नवीन वर्ष नवीन सुरुवात ही गोड पदार्थाने व्हायला हवी. आज आपला गोड पदार्थ आहे ती म्हणजे गुढीपाडवा स्पेशल पुरणाची पोळी. या अगोदर तर आपण भरपूर साऱ्या पुरणपोळ्या पाहिल्या, पण आजची जी पुरणपोळी आहे ती एकदम स्पेशल आहे. कारण अशा मस्त टम्म फुगतासुद्धा कितीही पुरण भरा तरीसुद्धा ह्या पोळ्या छान होतात आणि मऊ लुसलुशीत होतात. म्हणायला गेला तर तुम्ही कापसासारख्या मऊसुद्धा ह्या पोळ्या होतात. अगदी 4 दिवसांनी जरी खायला गेल्या तरीसुद्धा तुम्हाला तशाच ह्या मऊ पोळ्या मिळणार आहेत. नक्की बनवून बघा. गुढीपाडवा आहे तर पोळी पण नक्की बनवा. नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा म्हटलं की आपली नवीन वर्षाची सुरुवात होते, मग सुरुवातसुद्धा गोड पदार्थांनी व्हायला पाहिजे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल बनवतोय ती म्हणजे पुरणाची पोळी. आजची जी पुरणपोळी आहे ती एकदम मौसूद होणार आहे आणि एकदम कापसासारखी म्हणाल तरी चालेल एवढ्या ह्या सॉफ्ट पोळ्या होतात. अगदी 4 दिवसांनी जरी ह्या पोळ्या खाल्ल्या तरीसुद्धा तेवढ्या मऊ राहतील. कशा पद्धतीने ही कणिक मळायची, पुरण कशा पद्धतीने शिजवायचं, तर सगळ्या टिप्स तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे चणा डाळ. मी ते पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि ही चणा डाळ पटकन शिजायला पाहिजे तर एक तुम्ही करू शकता अर्धा तास किंवा 1 तास अगोदर चणा डाळ पाण्यामध्ये भिजत घालू शकता, त्यानंतर तुम्ही कुकरला लावू शकता. ही एक मेथड झाली. आता ही डाळ पहिले आपण स्वच्छ धुवून घेऊया. डाळ ही आपण 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एक तर डाळ तुम्ही टोपामध्ये शिजवून घ्या किंवा जर पटकन तुम्हाला डाळ हवी असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवून घ्या. मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता ही पाव किलो डाळ आहे त्यामुळे मी कुकरच्या डब्यात टाकते. जास्त जर तुमचं डाळीचं प्रमाण असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये शिजायला घाला. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. याच्यामध्ये पाणी किती घ्यायचं, जेवढी डाळ आहे त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आणि पुरणाला कलर छान यावा म्हणून पाव टीस्पून हळद घ्यायची. आणि ही डाळ पटकन शिजायला पाहिजे. आपली सेकंड मेथड आहे तर त्यासाठी चमचाभर तेल टाकायचे ह्या डाळीमध्ये, म्हणजे डाळ पटकन शिजते आणि मऊसूद पण शिजते. कुकरमध्ये काय करायचं, 1 ते 1.5 इंच पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक जाळी टाकायची आणि नेहमीप्रमाणे कुकर आपला काळा होऊ नये म्हणून एक छोटीशी लिंबूची फोड घ्यायची, म्हणजे कुकर आपला एकदम पांढरा शुभ्र राहतो. आता ही डाळ आहे याच्यामध्ये टाकूया. आणि काय करायचं, आता भात पण लागतो. आपण पुरणपोळी बनवली का मग आमच्याकडे कटाची आमटी असते, भात असतो, म्हणून लागलीच मी ह्या डाळीबरोबर भातसुद्धा शिजवून घेणार आहे, म्हणजे दोन्ही कामं पटकन होतात. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि झाकण ठेवायचं आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. कधी कधी 5-6 शिट्ट्या पण लागतात, त्यामुळं कुकरमध्ये शिजली जाते. तर आता झाकण लावूया आणि कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया.
या अगोदर आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अगदी माझ्या आईने बनवलेली तेलावरची पोळी, सगळा संपूर्ण पोळ्यांचा स्वयंपाक कसा करायचा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मूग डाळीच्या पोळ्या, रताळाच्या पोळ्या, तिळाच्या पोळ्या अशा वेगवेगळ्या केलेल्या आहेत. तर सगळ्यांची लिंक तुम्हाला देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा आणि तशा पद्धतीच्या पोळ्यासुद्धा बनवून बघा आणि गुढीपाडवा स्पेशल अशीसुद्धा पोळी बनवून बघा. आता कणिक मळण्यासाठी काय केलं, मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मी आज दुसरं काहीही त्याच्यामध्ये घेतलेलं नाही, फक्त मैदा घेतला आहे. नाहीतर तुम्हाला जर तसं असेल तर अर्धा अर्धा, अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेऊ शकता. आज मी फक्त मैद्याची पोळी करणार आहे. आता ही मैदा 2 वाटी घेतला आहे, याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मली जसं तुम्ही पीठ मळता तसं पहिलं मळून घ्यायचं आणि मळताना हे पीठ आहे ना एकदम मऊसूद भिजवून घ्यायचं आहे. एकदम असं एकदम सॉफ्ट लोण्यासारखं पीठ झालं पाहिजे. म्हणजे पोळ्या पण बघा इतक्या छान होतात बघा. अगदी 4 दिवसांनी जर अशा पोळ्या खाल्ल्या ना तरी तुम्हाला वाटेल अरे 4 दिवस झाले तरीसुद्धा ह्या पोळ्या किती मऊसूत आहेत. आज पीठ एकदम घट्टही मळणार नाही किंवा मीडियमसुद्धा मळणार नाही, तर आजचं पीठ मी पातळ मळणार आहे. पण पातळ म्हणजे एकदम पाणी ओतून पातळ करायचं नाही, पाण्याचा हात घेऊन घेऊन हे पीठ पातळ करायचं. म्हणजे लोण्यासारख्या पोळ्यासुद्धा होतात आणि कणिक पण तशी एकदम मऊसूत राहते. आता हे हाताला चिपकते, तर पाण्याचा हात घेऊन घेऊन जशी मी करते ना तशा पद्धतीने पीठ मळून घ्या, म्हणजे तुमच्या पोळ्या छान होतील. आणि चिपका लागला थोडासा मध्ये तेलाचा हात घ्या, थोडासा पाण्याचा घ्या आणि अशा पद्धतीने पीठ मळून घ्या. आता किती पातळ पीठ झालेलं आहे बघा, पण ती मळल्यामुळं असं एकदम सॉफ्ट झालेलं आहे. याच्यापेक्षाही आपलं पीठ अजून सॉफ्ट होणार आहे. तर पुढची प्रोसेस बघा, काय करायचं, एक बाउल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि सगळ्या बाउलला व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्हाला असं वाटेल की हे तेलामध्ये आपण आता कणिक टाकणार तर तेल पूर्ण शोषून घेईल, तर अजिबात तेल एवढं शोषून घेत नाही, पण कणिक मात्र एकदम मऊ होते. आता जी मळलेली कणिक आहे तुम्ही आपण तेलात टाकायची आणि वरून थोडं तेल टाकायचं, म्हणजे कणिक बुडल ना एवढं तेल टाकायचं, साईडने असं तेल टाकायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आणि अर्ध्या तासानंतर बघायचं. अर्धा तास ठेवा, 1 तास ठेवा, तर मस्त कणिक आणि पोळ्या तुमच्या छान होतील. आता हे तेल ओतलं ना थोडेसे असे खड्डे करायचे याला आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मग अर्ध्या तासानंतर बघूया. आता आपण पुरणपोळ्या बनवल्या ना, आमच्याकडे असते ती म्हणजे येळवण्याची आमटी, तर काही जण त्याला कटाची आमटी म्हणतात. त्यासाठी आपण पहिला मसाला तयार करून घ्यायचा. 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतला, 1 इंच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आणि 2 ते 3 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. तुकडे असले तर तुकडे घेतले तरी चालतील. आता हा मसाला सगळा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पहिला कांदा भाजून घेऊ. येळवण्याची आमटी म्हणजे काय माहिती आहे का, जी आपण चणा डाळ शिजवतो त्याच्यासोबत जे पाणी असतं ना तर त्याची आम्ही आमटी बनवतो. आम्ही त्याला येळवण्याची आमटी म्हणतो, काही जण त्याला कटाची आमटी म्हणतात. तुम्ही त्या आमटीला काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता त्यानंतर आपण खोबरं, आलं, लसूण सगळं भाजून घ्यायचं आहे.
मसाले आता भाजून झालेला आहे. आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हा मसाला टाकून थोडीशी फ्रेश कोथिंबीर पण टाकायची आणि थोडंसं पाणी ओतून मिक्सरला वाटून घ्यायचं. मसाले आपला मिक्सरला वाटून झालेला आहे. आता कुकरसुद्धा आपला थंड झाला आहे. आता आपली डाळ शिजल्या का ते बघूया. आता डाळसुद्धा आपली छान अशी गिर शिजलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला येळवणीची आमटी बनवायची आहे. तर आपण कुकरच्या डब्यामध्ये जास्त पाणी टाकू शकत नाही, म्हणजे एखाद्या टोपात काढून घ्यायचं, थोडंसं गरम पाणी ओतायचं, खळखळून उकळी आणायची आणि मग ते पाणी आपण गाळून घ्यायचं. या चाळणीमध्ये डाळ गाळून घेतलं की काय होतं, सगळं पाणी निघून जातं आणि व्यवस्थित डाळ आपली कोरडी होते. आणि हे जे आपण बाउलमध्ये पाणी काढलेलं आहे तर त्याची आपण येळवण्याची आमटी बनवणार आहे. आणि थोडीशी दाटसर आमटी व्हावी त्यासाठी काय करायचं, ही शिजलेली डाळ आहे आणि त्याच्यातलीच थोडीशी आपण याच्यामध्ये टाकून ठेवायची. नंतर ज्यावेळी आमटी बनवायची त्यावेळी आपण मॅश करून टाकायची. आता ही आपल्याला पुरण बनवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ वगैरे टाकायचं, तर एका टोपामध्ये काढून घेतली आणि थोडीशी मॅश करून घेतली, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. आता जेवढी डाळ आहे ना त्याचं अर्ध प्रमाण घ्यायचं. समजा एक वाटी जर डाळ आहे तर तुम्ही अर्धी वाटी साखर टाकायची किंवा गूळ टाकायचा आणि वेलची पावडर अर्धा चमचा टाकायची. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान असं पुरण तयार करून घ्यायचं. गूळ टाकलं की असं पातळ होतं, मग हळूहळू ते घट्ट होत जातं, म्हणजे एक जीव होतो पुरणाचा. आणि पुरण करतानाच हळूहळू ते मॅश करत जायचं, म्हणजे पुरण एकदम बारीक होत जातं. बघा त्या गुळामुळे छान असं याला पाणी सुटलेलं आहे. हळूहळू घट्ट पण व्हायला लागलं. बघा छान असं घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा, एकदम ड्राय करायची गरज नाही, नंतर ऑटोमॅटिक होतं. आणि गरम गरम असतानाच आपल्याला या चाळणीमध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. पुरण यंत्र असेल तर त्याच्याबरोबर तुम्ही वाटून घेऊ शकता, पण हे गरम गरम वाटलं की कसं होतं, पटापट वाटलं जातं, जास्त वेळ लागत नाही वाटायला. आता सगळं पुरण आपलं वाटून झालेलं आहे. साईडला लागलेलं पण सगळं काढून घ्यायचं. बघा छान मस्त बारीक वाटलेलं आहे. पोळ्यांसाठी आपली कणिक मळून झाली, पुरणसुद्धा वाटून झालेलं आहे. आता झणझणीत येळवण्याची आमटी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी 2 टेबलस्पून मी तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची अर्धा अर्धा चमचा आणि फोडणीसाठी 6 ते 7 पानं कढीपत्त्याची घ्यायची. मस्त अशी खमंग फोडणी कढीपत्त्याची बसली की आमटी चवीला छान लागते. आणि जो आपण आता मसाला तयार करून घेतलेला आहे तो आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा. मसाला टाकताना थोडासा गॅस कमी करायचा, म्हणजे जास्त जळणार नाही मसाला. एकदम आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा मसाला भाजून घेऊया.
तेल सुटेपर्यंत आपण हा सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. आता आपण तिखट मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तिखट मसाला म्हणजे मी ती कांदा लसूण मसाल्याचा वापर केला आहे. 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे. हे आमटी एकदम झणझणीत असते आणि तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुमचा घरचा मसालाही वापरू शकता. तोही मसाला मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झालेला आहे, सगळ्या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता आपण जे येळवणी जे डाळीचं पाणी काढलेलं आहे, आम्ही येळवणी म्हणतो, तर ते तुम्ही आता या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि किती पातळ हवं तसं तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण घ्यायचं, फक्त गरम पाणी टाका. आता जी डाळ आपण घेतलेली होती ती घोटून घ्यायची. दुसऱ्या गॅसवरती मी गरम पाणी करून घेतलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. ही आमटी भाताबरोबर खाऊन बघा, खूप छान लागते. सोबत जर पापड असेल ना तर येळवण्याची आमटी, भात आणि पापड खाऊन बघा, चव अप्रतिम आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एकदा ढवळून घ्यायचं आणि खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. आमटीलाही छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि गॅस स्लो करा आणि ही आमटी एक 5 ते 10 मिनटं छान अशीच गॅसवरती राहू द्या, म्हणजे मस्त आमटीला चव येते. आणि अशी आमटी आधीमध्ये करायला गेलं तर कधी मिळत नाही, म्हणजे ज्यावेळी पोळ्या बनवतो त्यावेळी तशी आमटी खायला मिळते. तर नक्की बनवून बघा. आमटीला छान अशी मस्त खळखळून उकळी येऊ दिली, 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घेतली. तयार झाली आपली कटाची आमटी. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता आपण पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. मस्त कट आलेला आहे, छान वाटते ना? तर नक्की ट्राय करा. तिखट खात असाल तर तुम्हाला नक्की आवडेल. आपलं पुरणही वाटून झालं आणि कटाची आमटीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता जी आपण मळलेली कणिक आहे ती आपण भिजत घातली होती, ती आपण काढून बघूया. आता सगळं तेल असं व्यवस्थित गाळून घ्यायचं. तुम्हाला असं वाटत असेल की कणिकनी तेल शोषून घेतलं असेल तर असं अजिबात नाही. तुम्हाला बाउलमध्ये तेल दिसत असेल, मी सगळं तेल गाळून घेतलेलं आहे. कणिकेला थोडंफार तर लागणार, पण कणिक एकदम सॉफ्ट होते आणि तेल पण बघा बाउलमध्ये दिसतंय ना आपण किती ओतलं होतं ते. तर अशा पद्धतीने आहे, सगळं तेल अजिबात शोषून घेत नाही. आता कणिक बघा किती सॉफ्ट झाले, एकदम अशी हाताला एकदम लोण्यासारखी वाटते कणिक. आणि किती पातळ झाली तुम्हाला थोडीशी मी खेचून पण दाखवते. हे बघा, एवढी पातळ अशी कणिक मी केलेली आहे. तर आपण आता पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथं मैदा घेतलेला आहे, मग मैद्याचा हात घ्यायचा आणि छोटे छोटे गोळे करायचे, कारण एकदम सॉफ्ट आहे. हाताला चिपकायला लागलं तर पुन्हा तुम्ही या मैद्याचा हात घ्या किंवा गव्हाचं पीठ पण लावू शकता. आणि या कणकेमध्ये तुम्ही किती पुरण भरा तरीसुद्धा गुबगुबीत पोळ्या छान होतात, फाटत नाहीत, मस्त होतात पोळ्या. थोडंसं पातळ करून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये पुरण भरायचं. तुम्हाला जेवढं पुरण हवं तसं तुम्ही भरू शकता.
एवढं मी घेतले म्हणजे कणकेपेक्षा पण जास्त पुरण घेतलेलं आहे. आता तुम्ही हळूवारपणे भरून घ्यायचं, एकदम सॉफ्ट पीठ आहे, हळूवारपणे भरायचं. दुसऱ्या हाताला पण चिपकायला लागलं तर पिठाचा हात घ्यायचा. जसं मोदक बनवतो ना तशा पद्धतीने बनवून घ्यायचं. आतमध्ये प्रेस करायचं आणि हे बंद करून घ्यायचं. हाताला सुद्धा एवढं सॉफ्ट वाटतंय नाही कणिक. एकदम पहिलं जे तोंड आहे ना एकदम पूर्ण बंद करून घ्यायचं, म्हणजे पोळी तुमची फुटणार नाही. आणि त्यानंतर मग पूर्ण वरचं तोंड बंद करा असं मोदकसारखं आणि फोल्ड करून घ्या. आणि मग ह्या मैद्यामध्ये बुडवा आणि मग ही लाटून घ्या. आता पुरण सगळीकडे असं स्प्रेड व्हायला पाहिजे, मग काय करायचं, पोळपाटावर घेतलं ना हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे पुरण जातं आणि पोळ्या व्यवस्थित होतात. आणि पोळपाटाला काय केलं, मी कपडा बांधून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या पोळ्या फाटणार नाहीत आणि पटापट तुम्हाला लाटायला मदत होईल. पोळपाटा घेतल्या हाताने असं प्रेस करा, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित असं स्प्रेड होते अशा पद्धतीने. आणि ही पोळी लाटताना अजिबात जोर लावायची गरज नाही, हळूवारपणे सहजपणे पोळी पुढे सरकली जाते. अशाच पद्धतीने आम्ही तेल लावून पण तेलाच्या पोळ्या लाटतो. कणिक अशी बनवली तरी तेलावरच्या पोळ्या तुम्ही करू शकाल. किती छान मस्त आणि पातळ पोळ्या बनवायच्या. आपली पोळी छान अशी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पुरण पण मस्त भरलेलं आहे. आता गॅसवरती तुम्हाला आता जशी पोळी हवी ना तशी तुम्ही भाजून घेऊ शकता. कोणाला खरपूस पोळी आवडते म्हणजे एकदम लालसर झालेली पोळी आवडते, तर कोणाला एकदम लाईट म्हणजे अजिबात त्याला डाग पण पडला नाही पाहिजे, पण पोळी भाजून झाली पाहिजे. जसं तुम्हाला आवडतात तशा पोळ्या भाजून घ्या. मी काही खरपूस पण भाजून घेणार आहे, काही लाईट पण तुम्हाला भाजून दाखवणार आहे. आता पोळी फक्त ह्या तव्यात टाकली तरी बघा वरून आता फुगायला सुरुवात झालेली आहे. एवढं सॉफ्ट कणिक असेल ना तेवढ्या पोळ्या तुमच्या छान होतात. आता पलटी करून घेऊया. किती छान मस्त असे टम्म फुगलेल्या पोळ्या आहेत. तुम्ही याला तूप लावा किंवा तेल लावा. मी आता तेल लावते, तेलच लावून घेणार आहे. छान असं तेल लावून घ्यायचं म्हणजे पोळ्या छान होतात. सगळीकडून व्यवस्थित भाजून घ्यायची.
आणि गरम गरम असेल जर अशी खरपूस पोळी भाजलेली असेल ना, तूप टाकून खाऊन बघा खूप छान होते. दुधामध्ये तूप टाकायचं आणि ही पोळी खायची, एकदम सुंदर पोळी लागते. आता अशाच पद्धतीने बाकीच्या पोळ्यासुद्धा आपण बनवून घेणार आहे. तर मला अजून एक पोळी मी लाटून दाखवते. छोटे छोटेच मी कणकेचे गोळे घेतले, पुरण मात्र जास्त भरले. असं मोदकसारखं भरून घ्यायचं, जसं आपण मागच्या वेळी भरून दाखवलं तर तशाच पद्धतीने भरून घ्यायचं आहे. हाताला फक्त चिपकायला लागले की पिठाचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित भरायचं, काही अवघड नाही. आतमध्ये चांगलं दाबून घ्यायचं, असं अंगठ्याने खाली दाबून घ्यायचं पुरण, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत जातंय. आणि वरची बाजू फोल्ड करून घ्यायची, फक्त व्यवस्थित चिपकवायची म्हणजे जेणेकरून पोळी फुटणार नाही. आता मैद्यामध्ये बुडवायचं आणि मग तसंच पहिल्यासारखं लाटून घ्यायची. छान असे स्प्रेड करून घ्यायचं म्हणजे पुरण सगळीकडे पसरलं जाते. आता पुन्हा तुम्ही मैद्यामध्ये बुडवा आणि लाटून घ्या. सहजपणे बघा, एकदम हळूवारपणे जरी फिरवलं तरी छान अशी पोळी पुढे सरकली जाते, कारण कणिक इतकी छान बनवलेली आहे ना आपण. आणि पातळ पोळ्या लाटायच्या, म्हणजे कधी पण पुरणाचे जे काठ आहेत आणि एकदम पातळ असले पाहिजे. आमच्याकडे असे म्हणायचे, मुलगी बघावी ओठात आणि पोळी बघावी काटात, असं बोलतात. म्हणजे पोळ्या एकदम छान अशा पातळ झाल्या पाहिजे असं बोलण्याचा उद्देश असतो. आता छान पहिली जशी पोळी भाजून घेतली तशी ही सुद्धा पोळी आपण भाजून घेऊया. आता पलटी करून घेऊया. आणि अशा पद्धतीची पोळ्या खरंच बनवून बघा किती सॉफ्ट होतात बघा. आता तेल लावून घेऊया पोळीला, छान मस्त अशी फुगलेली आहे.
आता पोळी भाजली आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही पोळी भाजून घेऊ शकता. मी आता मगाशी तुम्हाला एकदम खरपूस पोळी पण कशी भाजायची ती दाखवून दिली. तर अशाच पद्धतीच्या बाकीच्या सुद्धा उरलेल्या पोळ्या आपण भाजून घ्यायच्या आहेत. आपली पुरणपोळ्यांची कणिक भिजवण्यापासून लास्टल्या पोळ्या भाजेपर्यंतची तुम्ही प्रोसेस पाहिली तर ह्या पोळ्या किती सॉफ्ट होत आहेत तुमच्या लक्षात आल्या असेल. एकदम टम्म फुगतात सुद्धा आणि वरचं कवरसुद्धा एकदम पातळ आणि पुरण अगदी भरभरून बनवून या पोळ्या आपण तयार केलेल्या आहेत. तर गुढीपाडवा आहे तर अशा सॉफ्ट पोळ्या तुम्ही सुद्धा बनवून बघा. एक पोळी मी तुम्हाला खोलून पण दाखवते. असं नाही की ही पोळी खूप जाड केलेली आहे, वरचं कवरसुद्धा एकदम पातळ केलेलं आहे, तरीसुद्धा भरून आपण सारण इतकं छान बनवलेलं आहे किंवा पुरण भरून केलेली पोळी नक्की ट्राय करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची मी बनवलेली पुरणाची पोळी? जर आवडली असेल तर ह्या गुढीपाडव्याला नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा गोड पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.